Khadakwasla धरणामधून आता विसर्ग सुरू आहे आणि खडकवासलातून मुठा नदीपात्रामध्ये हा विसर्ग सुरू आहे. खडकवासलातून बावीस हजार आठशे ऐंशी क्युसेकनं हा विसर्ग सध्या होतोय. नदीकाठच्या नागरिकांना त्यामुळे सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. बातमी पुण्यामधल्या पावसासंदर्भातली आहे. महत्त्वाची बातमी, खडकवासलामधून आता पुन्हा एकदा विसर्ग वाढल्याचं एकंदरीत दिसतंय. मुठा नदीपात्रामधून खडकवासला धरणातून हा विसर्ग सुरू आहे आणि बावीस हजार आठशे ऐंशी क्युसेकनं हा विसर्ग सुरू आहे. आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे सर्व या घडामोडींवर पावसाच्या संदर्भात लक्ष ठेवून थेट जाऊया पुण्यामध्ये निलेशकडे. निलेश, खडकवासलामधून हा विसर्ग नदीपात्रामध्ये वाढवण्यात आलाय, तसंच नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला. नदीकाठच्या काय नेमक्या घडामोडी सध्या पुण्यामध्ये?
नक्कीच अनुपमा, खरं तर अ, Pune परिसरातले जे धरण क्षेत्र आहे या धरण क्षेत्रामध्ये काल रात्रीपासून प्रचंड पाऊस पडतोय. परिणामी धरणातला जो पाणीसाठा आहे हा वाढलेला आहे आणि आता Khadakwasla धरणातून जवळपास बावीस हजार आठशे ऐंशी क्युसेक इतकं पाणी या ठिकाणी सोडण्यात आलेलं आहे. मी या ठिकाणी दाखवू इच्छितो की धरणाचे जे अकरा दरवाजे आहेत हे पूर्णपणे या ठिकाणी उघडलेले आहेत आणि धरणातून पूर्णपणे हा साठा अ, नदीमध्ये सोडण्यात आलेला आहे. हे धरण आहे हे रात्री पुन्हा एकदा शंभर टक्के भरल्यामुळे आज सकाळपासूनच हा विसर्ग आहे तो वाढवण्यात आलेला आहे. सकाळी सहा वाजता अठरा हजार क्युसेक होता, मात्र आता तो वाढवून बावीस हजार आठशे ऐंशी वर करण्यात आलेला आहे. खरं तर या धरण साखळीमध्ये वरसगाव असेल, पानशेत धरण असेल, हे धरण सुद्धा भरलं आहे. पानशेत धरणामधून जवळपास पंधरा हजार क्युसेक इतका विसर्ग या ठिकाणी सुरू आहे. आज जर पाहिलं तर पावसाची विश्रांती जरी असली तरी धरण क्षेत्रामध्ये अ, पाऊस पडत असल्यामुळे धरण धरणामधला जो पाणीसाठा आहे तो प्रचंड वाढलेला आहे.
हम्म हम्म
पानशेत आणि वरसगाव आहे हे दोन्ही धरण शंभर टक्के भरल्यामुळं धरणातला जो विसर्ग आहे तो वाढवण्यात आलेला आहे.
हम्म ठीक
आता अ, या ठिकाणचा जो विसर्ग आहे तो जवळपास बावीस हजार आठशे वर करण्यात आलेला आहे. त्यामुळं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे.
ठीक
पुण्या, अ, Pune परिसरामधले जे सोसायटी आहेत त्यांच्या सोसायटीपर्यंत पाणी गेलं नाहीये, मात्र त्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.
खरंय.
बाबा भिडे ब्रिज आहे तो पाण्याखाली गेलेला आहे.
दोन दिवसांपूर्वी जशी परिस्थिती उद्भवलेली होती तशी परिस्थिती उद्भवू नये यासाठी हा सतर्कतेचा इशारा दिलेला आहे.
आज हा पाऊस जर नाही थांबला.
धन्यवाद निलेश दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.